संगमनेर तालुक्यातील दिग्रस गावातील कैलासवासी शिवभक्त नामदेव भीमाजी होडगर यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या दशक्रिया विधी निमित्ताने अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई बाळासाहेब थोरात, उद्योजक नंदुशेठ भटेवरा, डी बी जगताप तात्या, उद्योजक शरदभाऊ कड, अंबादास पारखे यासह सामाजिक, राजकीय, सहकार, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी होडगर कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली आहे. श्री सिद्धेश्वर देवस्थान भक्त परिवारातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली आहे. हरिभक्त परायण विजय महाराज पुहिले यांनी आपल्या प्रवचन सेवेतून शिवभक्त नामदेव बाबा होडगर व सिद्धेश्वर देवस्थान भक्त परिवारातील विविध सामाजिक, धार्मिक उपक्रमांची माहिती दिली आहे. शिवभक्त नामदेव बाबा होडगर यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. जय हनुमान भजनी मंडळाचे दामू खेमनर, दिग्रस ग्रामपंचायतचे सरपंच अशोक खेमनर, सोपानराव तांबडे, गीताजी पुणेकर, हरिभक्तपरायण गजानन महाराज रुपनर यांनी प्रातिनिधिक स्वरूपात श्रद्धांजली वाहिली आहे.
आज आपण ज्यांच्या निमित्तानं सर्वजण एकत्रित आलेलो आहोत, असे आपणा सर्वांचे शिवभक्त कैलासवासी नामदेव बाबा होटगर हे आपल्यातून गेलेले आहेत. त्यांच्याविषयी आपणा सर्वांना चांगल्या प्रकारचा परिचय आहे. या कुटुंबियानं पूर्ण आयुष्य भगवान सिद्धेश्वराच्या सेवेकरता घालवलेलं आहे. स्वर्गीय शिवभक्त यादव बाबा असतील, त्यांच्या पाठोपाठ नामदेव बाबा, लक्ष्मण बाबा, गंगाभाऊ, हा सर्व परिवार सिद्धेश्वराचा कुठलाही कार्यक्रम असो, कारण या गावाचा, या संस्थांचा गेली जवळजवळ पस्तीस वर्षापासून आमचा संबंध आहे आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा त्यांनी आदर ठेवलेला आहे, सेवा केलेली आहे आणि त्या सेवेचा परिणाम त्यांनी जी भगवंताची भक्ती केली त्या भक्तीचा परिणाम आज त्यांना चालता बोलता त्यांनी आपला निरोप घेतला. आणि विशेष म्हणजे महापर्वणी असणारी आषाढी एकादशी, वारकऱ्यांचा महाकुंभ, अशा पवित्र तिथीला त्यांनी आपला देह ठेवला. मी बोलून गेलो, जसे भगवान शंकर हे पहिले वारकरी, तसे हरी आणि हर यामध्ये कुठल्याच प्रकारचा भेद नाही आणि म्हणून नामदेव बाबा सुद्धा भगवान विठ्ठलाच्या चरणी, सिद्धेश्वराच्या चरणी लीन झाले, त्यांचा गोड झाला शेवट. आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांना अखेरची श्रद्धांजली तिलांजली देण्याकरता त्या त्यांच्यावरती प्रेम करणारा हा मोठा जनसमुदाय या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे. यामध्ये अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे आदरणीय बुवाजी बाबा संस्थांचे मठाधिपती, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध असे असणारे पुणेकर बाबा दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे परमादरणीय श्री उमाजी बाबा उर्फ तात्या तेही या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत. आमचे ज्येष्ठ गुरुबंधू, एक वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्ती परायण आमचे गजानन महाराज रुपनर आदी करून हा सर्व डिग्रसकर आणि परिसरातील हा सर्व परिवार योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज भक्त मंडळ या मंडळाशी, त्याचप्रमाणे सद्गुरू ब्रह्मलीन महंत दत्तगिरीजी महाराज श्री क्षेत्र सावखेडा या दोन्हीही साधूंच्या आणि निकटचा हा परिवार आहे, अध्यात्माचा परिवार आहे. अध्यात्मातील हे गाव आदर्श असं गाव आहे आणि याच गावातील आदर्श परिवारातीलच एक आदर्श व्यक्तिमत्व स्वर्गीय शिवभक्त नामदेव बाबा हे आपल्यातून गेले. आज दहा दिवस होतात आणि म्हणून त्यांना ही अखेरची श्रद्धांजली तिलांजली देण्याकरता आपण सर्वजण मोठे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आत्ताच आमचे हरिभक्तीपरायण गुरुस्थानी असणारे मुरली बाबा रुपनर तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्व परिवारावर देखरेख करणारं, नेहमी लक्ष ठेवणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि आज नामदेव बाबांच्या नंतर आता ही सगळी संपूर्ण धुरा शिवभक्त लक्ष्मण बाबा यांच्यावरती पडलेली आहे आणि त्यांनाही आपण सर्वांनी साथ द्यावी, त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणाने उभं राहावं हीच सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या धर्मपत्नी आमच्या भगिनी सुलोचनाताई, त्याचप्रमाणे त्यांचे पुत्र लक्ष्मण बाबा, पुतणे गंगाभाऊ, नामदेव बाबांच्या मुली बहिणी असा हा सर्व परिवार आणि त्यांचे मामाश्री आमच्या परिसरातील एक वयोवृद्ध असं व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व श्रीमान श्री रामभाऊ पाटील पारखे त्यांनाही ते अतिशय दुःख झालेलं आहे, कारण त्यांनी या संपूर्ण परिवाराचं सुरुवातीचा काळ आमच्या रामभाऊ बाबांनी सांभाळलेला आहे. यादव बाबांची, नामदेव बाबांची पहिली परिस्थिती कशी होती, काय होती, अशाही बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांना सहकार्य केलं. त्यांचे लग्न कार्य या सगळ्या गोष्टीमध्ये आमचे रामभाऊ बाबा आहेत. आणि त्याचप्रमाणे आमचे परमश्री अण्णाभाऊ पारखे, त्यांचे ते मेवणे होते, व्याही होते, कारण हा तिसऱ्या पिढीतला संबंध आहे. असं हे गोड आणि प्रेमळ सोज्वळ व्यक्तिमत्व आपल्यातून गेलेलं आहे. निश्चितच त्यांची उणीव जाणीव आपल्याला भासणार आहे. शेवटी ईश्वरी सत्तेपुढे नाविलाज असतो. एक ना एक दिवस आपल्यालाही हे जग सोडायचं आहे. आणि म्हणून बाबांना आपणा सर्व उपस्थितांच्या वतीने वारकरी संप्रदायाचा पाईक या नात्यानं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आमचे आदरणीय श्रीमान श्री कोळपे सर यांना विनंती करतो की आपण पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, ज्यांना बाबांविषयी आपली श्रद्धांजली व्हायची असेल तर त्यांनी ती व्हावी आणि ही झालेली सेवा या ठिकाणी अर्पण करतो. या सेवेतून जे काही सत्पुण्य निर्माण झालं ते निश्चित त्यांच्या पुढच्या प्रवासाला कारणीभूत ठरो. हीच परमेश्वर चरणी, सिद्धेश्वर चरणी, भगवान पंढरीनाथांच्या चरणी, योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान विठ्ठल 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु गंगागिरी सद्गुरु नारायणगिरी सद्गुरु दत्तगिरीजी महाराज की जय.
नामदेव भीमाजी होडगर यांच्या दशक्रियानिमित्त उपस्थित सर्व आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार, गेल्या दहा दिवसापूर्वी त्यांचं अगदी दोन तीन दिवसामध्येच एक अल्पशा आजारानं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या पश्चात चार बहिणी, एक मुलगा लक्ष्मण बाबा, एक पुतण्या गंगाधर, दोन मुली, तीन पुतण्या, एक पत्नी, नातवंड असा मोठा परिवार आहे. खरं तर हा आध्यात्मिक परिवार असा आपल्या परिसरात त्यांचा नावलौकिक होता. नामदेव बाबांच्या आई मातोश्री भिकवाई यांच्या छत्रछायाखाली या नामदेव बाबा असतील, शिवभक्त यादव बाबा असतील, यांना अध्यात्माची आवड निर्माण या मातोश्रींच्या माध्यमातून झाली. त्यानंतर त्यांनी भगवान सिद्धेश्वराची स्थापना या आपल्या डिग्रस गावामध्ये केली आणि या देवस्थानाला परमपूज्य गगनगिरी महाराज असतील, सद्गुरू नारायणगिरीजी महाराज असतील, रामायणाचार्य रामराव महाराज ढोक असतील, आद्य शंकराचार्य असतील, ब्रह्मलीन माणिकगिरीजी महाराज असन, या साधू संतांनी या देवस्थानाला भेटी दिल्या आणि त्यांच्या चरण स्पर्शाने हे देवस्थान पुनीत झालं. आणि त्यावेळेस या नामदेव बाबांनी या साधू संतांची सेवा केली आणि त्याचंच पुण्यकर्म म्हणून या नामदेव बाबांचं या आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा जो वारकरी संप्रदायाचा उत्सव मानला जातो ती आषाढी एकादश. आणि या आषाढी एकादशीच्या पार्वण पर्वणीमध्ये या नामदेव बाबांनी आपला देह पांडुरंगाच्या चरणी ठेवला आणि आपल्या अनंताच्या प्रवासाला ते निघून गेलेत. यामुळं साहजिकच आहे या परिवाराला मोठं दुःख झालेलं आहे. ते दुःख सावरण्यासाठी अनेक राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी या होडगर परिवाराच्या सांत्वनपर भेट दिलेली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यानंतर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई बाळासाहेब थोरात, नंदुशेठ भटेवरा, डी बी जगताप तात्या कॉन्ट्रॅक्टर असतील, खेडचे उद्योजक शरदभाऊ कड असतील, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक अंबादास पारखे साहेब असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक भक्त परिवाराने या परिवारासाठी सांत्वनपर भेटी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात आपण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये श्रद्धांजली आपण घेणार आहोत. त्यात जय हनुमान भजनी मंडळाच्या वतीनं दामू खेमनर यांना मी विनंती करतो की आपण श्रद्धांजली शब्दांकित करावी.
कैलासवासी वैकुंठवासी नामदेव भीमाजी होडगर यांचे गेले दहा दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालं. त्यांच्या दा दसक्रियेच्या विधीनिमित्त आपल्याच गावात ज्यांचं लहानपण गेलं असे फतेहाबाद येथील विजय महाराज कोयले यांनी आपल्याला जी प्रवचनरूपी सेवा दिली त्याबद्दल मी गावच्या वतीनं महाराजांचे आभार मानतो. शिवभक्त नामदेव बाबांना एक पुत्र लक्ष्मण बाबा, पुतण्या गंगाधर बाबा यांना जे दुःख झालं ते दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने त्यांना द्यावी. मी डिग्रस गावच्या विविध संस्थांच्या वतीनं, डिग्रस ग्रामस्थांच्या वतीनं या नामदेव बाबांना अखेरची भावपूर्व आदरांजली वाहतो आणि थांबतो.
डिग्रस ग्रामपंचायतचे सरपंच अशोक पाटील खेमनर.
उपस्थित बंधू आणि भगिनी, कैलासवासी नामदेव भीमाजी होडगर यांचं दहा दिवसापूर्वी अल्पशा आजाराने दुःखद असं निधन झालं आणि या निधनामुळं होडगर कुटुंबियावर जे दुःखाचा डोंगर कोसळला, यामध्ये त्यांच्यावर खरोखर हा आघात फार मोठा आहे आणि या आघातातून, या दुःखातून त्यांना ईश्वर पांडुरंगाने सावरण्याची ताकद द्यावी अशी मी मामांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यानंतर सोपान तांबडे, राष्ट्रीय समाज पक्ष तालुका अध्यक्ष.
आले देवाजीच्या मना तेथे कुणाचे काही चालेना या उक्तीप्रमाणे नामदेव बाबा होडगर यांचे दहा दिवसापूर्वी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने या होडगर परिवाराला जे दुःख झाले ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो आणि या बाबांच्या आत्म्यास सद्गती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या बाबांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
नंतर भिकाजी टकाजी पुणेकर.
दुःखित अंतकरणाने उपस्थित असलेले सर्व नातेवाईक, इष्टमित्र, परमस्नेही शिवभक्त नामदेव भीमाजी होडगर यांचं गेल्या दहा दिवसापूर्वी अल्पशा आजारानं दुःखद अशा प्रकारचं निधन झालं आणि त्यानिमित्तानं या दशक्रिया विधीसाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आतापर्यंत बऱ्याच जणांनी माहिती बाबांविषयी सांगितलेली आहे. मी एकच सांगेल की सर्वांवर प्रेम करणारे, सर्वांना अभयाविषयी वाटणारे असे नामदेव बाबा कुणाशी कधी वाद न करता प्रत्येकाशी गोड बोलून भगवान शिवाची भक्ती करून त्यांनी त्यांचं आयुष्य या ठिकाणी व्यतीत केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून त्यांचा जो शेवट आहे तो आषाढी एकादशीच्या दिवशी अतिशय चांगल्या दिवसामध्ये त्यांचा हा शेवट या ठिकाणी झालाय. केलेलं कर्म आणि त्याचा शेवट कसा व्हावा हे महाराजांनी आतापर्यंत आपल्याला अनेक वेळा सांगितले आहेत. अतिशय उत्तम अशा प्रकारचं प्रवचन सेवा विजय महाराज यांनी या ठिकाणी दिली आणि म्हणून त्यांच्या कर्मानुसार त्यांना परमेश्वरानं त्यांच्या चरणाशी सामावून घ्यावं अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या कुटुंबाला जे दुःख झालेलं आहे ते दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वरानं त्यांना द्यावी अशीच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि कैलासवासी नामदेव बाबा यांना भावपूर्व श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर महंत बुवाजीबाबा पुणेकर, हरिभक्त परायण गजानन महाराज रुपनर.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुरे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमः. नामदेव बाबाच्या जीवनाचा सर्व चित्रपट मला वाटतं विजय महाराज कोयले यांनी आपल्यासमोर ठेवलाय आणि पुन्हा पुन्हा तेच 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 फक्त एकच गोष्ट आवर्जून सांगावी लागते, कारण मला वाटतं ज्यावेळेस सिद्धेश्वर महाराजांची स्थापना, भगवान शंकराची स्थापना त्या काळामध्ये झाल्यानंतर त्या काळामध्ये आपल्या या पंचकृषीमध्ये परमार्थ, भजन, कीर्तन आणि प्रवचन हे फार म्हणजे दुर्मिळ गोष्ट होती. आणि म्हणून त्या सिद्धेश्वर देवस्थानाचं जे नाव आहे, देवस्थान नसून ज्ञानपीठ हे त्याला ज्ञान नाव दिलं. का ज्ञानाच्या द्वारा देवाकडे मनुष्य जाऊ शकतो आणि अशा त्या देवस्थाना देवस्थानातून जे कीर्तन, प्रवचन, अध्यात्म तुम्ही आम्ही शिकलो. आणि मला वाटतं नामदेव बाबा आणि मी आम्ही जवळजवळ लहानपणापासूनच एकत्र आणि आजही आमची जी चर्चा, देवाणघेवाण, रोज भेट रोज भेट, सांगू सुखाची या गोष्टी या युक्तीप्रमाणे. म्हणून जाता जाता एकच सांगेल, कारण नामदेव बाबाचं जे जीवन सेवाभावी जीवन, सेवाभावी. कोणी अतिथी कुणी देवालयाला आल्यानंतर, दर्शनाला आल्यानंतर मला वाटतं माझ्या जीवनामध्ये मी असं पाहिलं नाही का तो तिथून निर्मुख गेला. तहान लागली पाणी, जेवणाच्या वेळेस सेवा म्हणजे उभेच. हा मनुष्य कर्मयोगी होता. पाच दिवस अखंड हरिनाम सप्ताह, मला वाटतं या माणसाची पाठ जमिनीला लागत नव्हती. रात्रंदिवस या माणसाला झोप नव्हती. किती सप्ताहामध्ये वारकरी असतील, महाराज मंडळी असतील, त्यांना पाणी तापून देणं, त्यांना चहा देणं, नाश्ता, जेवण अशी सेवा करणारे तुका म्हणे संत सेवा आणि हीच देवा उत्तम. म्हणून अधिक काही न बोलता मला वाटतं तुम्ही आम्ही आणि नामदेव बाबाविषयी देवाजवळ प्रार्थना करण्यापेक्षा आपणच प्रार्थना करावी, कारण नामदेव बाबाचे जे आचार, जे संस्कार आपण आत्मसात करावे आणि जसा त्यांचा शेवट झाला तसा आपलाही शेवट गोड व्हावा ही सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण. पासादानासाठी उभे राहा, पायातली चप्पल काढा.
विश्वात्मके देवी येणे वागयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया होता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिन्ही लोकी
भजी जो आदि पुरुखी अखंडित
आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी द्रष्टा द्रष्ट विजय होवावेजी. येत मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञानदेवो
सुखिया झाला.
येणे वरे ज्ञानदेवो सुखिया येणे वरे ज्ञानदेवो
झाला. सुखिया झाला.
हरि ओम शांती शांती शांती.